हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की चैत्र महिना लागलेला आहे आणि चैत्र महिन्यामध्ये आपण कुलदेवीची ओटी कशी भरायची आणि कोणी भरायची. प्रत्येकाने कुलदेवीची ओटी भरायलाच पाहिजे. देवीची ओटी केव्हा व कशी आणि कोणत्या ठिकाणी व कोणी भरावी ते आज आपण पाहणार आहोत. देवीची ओटी आपल्या देवीचे स्थान असेल त्या स्थानावर जाऊन भरणे खूप चांगले असते. मात्र ज्यांना मूळ स्थानावरती जाऊन ओटी भरणे शक्य नाही ते घरी देखील आपल्या देवीची कुलदेवीची ओटी भरू शकता. ज्यावेळी आपण देवीच्या दर्शनाला मूळ स्थानावर जातो त्यावेळी त्या ठिकाणी ओटी भरायचीच आहे. मूळ स्थानावर जर जाणे शक्य नसेल तर आपण घरीच देवीची ओटी भरू शकतो. जर आपल्या घरामध्ये कुलदेवीचा फोटो किंवा कुलदेवीची मूर्ती असेल तर फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरू शकतो. कारण प्रत्येकाकडे आपल्या कुलदेवीचा फोटो किंवा मूर्ती किंवा टाकाच्या स्वरूपामध्ये असं कुलदेवीची प्रतिमा असतेच. तर आपल्या घरामध्ये कुलदेवीची मूर्ती किंवा फोटो जर नसेल तर त्यांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरामध्येही आपण ठेवायला पाहिजे. जर कुणाकडे नसेल तर ती तुम्ही घेऊ शकता. आपल्या घरामध्ये कोणत्याही देवीचा फोटो जर नसेल तर प्रत्येकाच्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा फोटो हा असतो. लक्ष्मी मातेची ओटी भरली तरी देखील चालते. मात्र आपल्या कुलदेवीचा फोटो किंवा टाक किंवा मूर्ती या कोणत्याही प्रतिमेपैकी एक प्रतिमा आवर्जून तुम्ही खरेदी करावी. देवीची ओटी देवीच्या खास वारांच्या दिवशी आपण भरू शकतो. जसे की तसे पाहिले तर वर्षातून दोन नवरात्री येतात. एक म्हणजे जी आता चालू आहे चैत्र नवरात्री आणि दुसरी म्हणजे शारदीय नवरात्री. तर अशा प्रकारे वर्षातून नवरात्री येत असतात. तर नवरात्रीमध्ये नऊ दिवस असतात. यामुळे नऊ दिवसांपैकी कोणत्याही एका वारी आपण देवीची ओटी भरू शकतो. आपल्या घरामध्ये कोणतीही शुभ गोष्ट जर घडत असेल, शुभ कार्य जर घडत असेल तर त्यावेळी देखील आपण देवीची ओटी भरू शकतो. घरामध्ये एखादे लग्न कार्य असेल तर देवीला आमंत्रण देऊन घरी बोलवून देवीची ओटी आपण भरू शकतो. दिवाळी किंवा इतर कोणतेही सणवार असतील तर त्या वारी देखील आपल्याला देवीची ओटी भरायची आहे.
आपल्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण झाल्यानंतर देखील देवीची ओटी आपल्याला भरायची आहे. जसे की नोकरी लागणे, घर बांधून होणे, व्यवसायात धंद्यामध्ये बरकत होणे, वंश वाढीस लागणे, अशा कोणत्याही मनातली इच्छा आपल्या जर पूर्ण झाल्या तर आपण आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. देवीची ओटी भरण्यासाठी साडी, ब्लाऊज पीस, तांदूळ किंवा गहू आणि तांदूळ किंवा गहू कोणतेही एक त्यामधून घेतले तरी देखील चालते. तर आपल्याला यावरती हळकुंड, बदाम, एक विलायची, हळकुंड जे आहे तर हे लेकूरवाळं हळकुंड असावं. त्यानंतरून खारीक, वाटी हे जी ओटीचं सामान पाहिजे. त्यानंतरून आपल्याला यावरती पूर्ण जी एक सुवासिनीचं सामान असतं, जसं काही त्यामध्ये आपण बांगड्या घेतो, मंगळसूत्र घेतो, जोडवे घेतो किंवा टिकल्याचं एखादे पाकीट घेतो, मेहंदी घेतो, नखपालीस घेतो, गजरा घेतो, असं पूर्णपणे आपल्याला सुवासिनीचे सामान त्यावरती ठेवायचे आहे. आणि आपण ज्यावेळेस ती साडी घेतो तर ही सहावार नसून नऊवार साडी पाहिजे, कारण देवींच्या नऊ जी रूपं असतात त्या नऊ रूपांना ही जी साडी आहे तर या नऊ रूपांना ओटी आपण दर्शवत असतो. त्यामुळे ही जी साडी आहे तर ही नऊवारी पाहिजे. आणि त्यावरती जो आहे खण जो आहे तर तो वेगळा पाहिजे, भले त्या साडीमध्ये पीस असला तरी देखील, कारण जो त्रिकोणी खण आहे हा ब्रह्म, विष्णू आणि महेशांना हे तीन कोणे दर्शवत असतात. तर साडी आणि खण त्यावरती वेगळा पाहि पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्व काही आपल्याला सुवासिनींचे त्यावरती सामान ठेवून आपल्याला मेन म्हणजे त्यामधली एक वस्तू ती म्हणजे विडा, कारण ती आपल्या देवीला, कुलदेवीला खूप आवडीची असते आणि ती आपल्याला ठेवायला विसरायचं नाही आहे. त्यानंतरून हे जे आहे तर हे आपण सर्व देवीसमोर ठेवून ज्या पद्धतीने आपण इतर स्त्रियांची ओटी भरतो त्या पद्धतीने देवीची देखील आपल्याला ओटी भरायची आहे. आणि देवीची ओटी भ भरून भरण्याच्या अगोदर आपल्याला देवीला नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे नैवेद्य काय, तर जसे काही आपण कोरडा शिदा समर्पित करत असतो अगदी तसा आपण आपल्या कुलदेवीला जाताना मीठ, पीठ आणि गूळ आणि हरभऱ्याची डाळ ही आपण घेऊन जात असतो, याला कोरडा शिदा म्हणतात. तर हे अगोदर आपण जसं नैवेद्य ठेवतो अगदी त्याचप्रमाणे आपण देवीला अर्पण करायचं आहे. आणि हे अर्पण करून झाल्याच्या नंतरून जसं काही आपण एखादी पाहुणे आपल्या घरी आल्याच्या नंतरून आपण जेवण वगैरे घालतो आणि त्यानंतरून ओटी भरत असतो. अगदी त्याचप्रमाणे आपल्याला कोरडा शिदा हा आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतरून आपल्याला ओटी भरायची आहे. तर हे सर्व सामान आपल्याला एका ताटामध्ये घ्यायचं आहे आणि ताटामध्ये घेऊन हे देवींच्या समोर ठेवायचं आहे आणि जे नारळ आहे, जे आपण नारळ ठेवलेला आहे त्याची सेंडी मात्र आपल्याला देवीच्या कडे तोंड करून ठेवायची आहे. आणि ज्यावेळेस आपण ते ताट देवीच्या समोर ठेवू, देवीला समर्पित करू, त्यावेळेस आपल्याला आपल्या दोन्ही हाताने दोन्ही वंजळीने पाच वेळेस जे आपण तांदूळ किंवा गहू घेतलेले आहेत तर ते आपल्याला त्यावरती साडीवरती टाकायचे आहेत. कारण जशी आपण ओटी भरत असतो अगदी त्याचप्रमाणे पाच वेळेस आपल्याला थोडे थोडे तांदूळ त्या ओटीच्या सामानावरती म्हणजे त्या पिसावरती ठेवायचे आहेत. आणि या पद्धतीने आपल्याला देवीची ओटी भरायची आहे आणि देवीला क्षमा याचना करायची आहे. जर काही माझ्याकडून चुकले हुकले असेल तर त्याबद्दल मला क्षमा करा आणि एक बाळ म्हणून, तुमचे बाळ म्हणून मला माझी जी चुकी आहे तर तुमच्या पोटामध्ये घ्या. तर या पद्धतीने आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. आणि हा जो चैत्र महिन्यात आहे तर या चैत्र महिन्यामध्ये आपण ओटी ही भरलीच पाहिजे. कुलदेवी ही आपले वंशाची आई असते आणि आपल्या वंशाचं पूर्ण रक्षण ती करत असते, सर्व काही देणारी ती असते. आपण इतर कोणतीही पूजा केली तरी देखील जर आपण आपल्या कुलदेवीचे काहीच नाही केले तरी ते मान्य होत नाही. त्यामुळे आपण आपल्या कुलदेवीची पूजा ही झालीच पाहिजे. आणि कमीत कमी एक वर्षातून जी आहे तर आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. चैत्र महिन्यात हा हे जे दिवस आहेत हे मराठी महिना नवीन आपले हे वर्ष सुरू होत असते आणि वर्षाच्या सुरुवातीलाच चैत्र महिन्यात या नवरात्रीमध्ये आपण ओटी जर देवीची भरली, आपल्या कुलदेवीची ओटी भरली तर आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असते. त्यामुळे सर्वांनी या चैत्र महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी मंगळवार व शुक्रवार या कोणत्याही दिवस पाहून किंवा हा जो चैत्र महिन्यामध्ये तुम्ही कधीही देवीची ओटी भरली तरी देखील चालते. जर तुमचे मूळ पीठावरती जाऊन जर ओटी भरून झाले तर अगदी खूपच चांगले, परंतु जर नाहीच झाले तर तुम्ही या पद्धतीने घरच्या घरी ओटी ही भरू शकता. तर आपल्या कुलदेवीची ओटी तुम्ही कोणीही भरू शकता, स्त्री पुरुष कोणीही असेल तरी देखील तुम्ही ओटी भरू शकता. फक्त गरोदर बाईने देवीची ओटी भरायची नाही. तर फक्त देवीचीच नाही तर इतर स्त्रियांची देखील गरोदर बाईने ओटी भरू नये, कारण तिची ओटी ऑलरेडी भरलेली असते, त्यामुळे ती दुसऱ्याची ओटी भरू शकत नाही.
त्यानंतरून जे आपण ओटी भरतो तर त्या देवीची ज्यावेळेस ओटी भरतो त्या सामानाचं काय करायचं, तर सर्वात प्रथम म्हणजे जे शृंगाराचं सामान आहे तर ते तुम्ही वापरू शकता. तुम्ही हळदी कुंकू वगैरे जे बी आहे सर्व तुम्ही ते सामान वापरू शकता देवीचा आशीर्वाद समजून आणि देवीचा प्रसाद समजून तुम्ही नारळ देखील फोडून खाऊ शकता. आणि जर तुमचं मूळ पीठावर जर जाणं शक्य झालं तर तुम्ही ती साडी आणि परत दुसऱ्यांदा तुम्ही ओटीचं सामान घेऊन ते तिथे तुम्ही मूळ पीठावरती ती साडीसहित परत ओटी अर्पण करू शकता. आणि जर जाणे नाही शक्य झाले तर ती साडी देखील तुम्ही वापरू शकता. परंतु हेच बेटर राहील की जर मूळ पीठावरती तुमचे जाणे झाले तर ती साडी तुम्ही त्या ठिकाणी आपल्या कुलदेवीला अर्पण करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.